प्रल्हाद पाटील मांगरुल.
कुमार आयुष अमर माली भोपरकर अर्जुन सोबत
हरणे.
हरण्याची गाडी. सुट्टी मेकरची कसरत. तिकडं डीएसपी छोटा आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. बघा, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर.
सुंदर लढामध्ये सुंदर लढत आहे.
बघा कशी सुपर फास्ट गाडी गेलेली आहे समोरच्या तासामध्ये.
काही करू शकता, बैलगाडीचा खेळ आहे. ड्रायव्हरची कमाल आहे.
प्रयत्न, प्रयत्न. बघा कशी सुंदर गाडी पळते, मात्र त्याला आता उपयोग नाहीये.
आत्ता आलेल्या शर्यतीमध्ये उजी साहेब, धन्यवाद.
भिंजोलच्या गुलालाचे मानकरी, दुसऱ्या गुलालाचे मानकरी श्रुती सुनील शेठ भोईर गोळिवलीकरांची टिटवी पाली पब्लिक ना आणि त्याच्यासोबत श्रवण गोवर्धन मात्रे खुटारी पनवेलकर खुटारी एक्सप्रेस पाहिली. मैदानाच्या आतमध्ये सोन्या पाला.
कालूला.